Paytm बुडाले तर अकरा लाख गुंतवणूकदारांचं काय होणार? देशातील सर्वात मोठ्या डिजिटल प्लॅटफॉर्मपैकी एक असलेल्या Paytmवरील संकटाचे ढग अद्याप दूर झालेले नाहीत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि भारतीय रिझर्व्ह बँक अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर कंपनीच्या शेअर्समध्ये नऊ टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून आलं. परंतु Paytmबाबत नियामक आरबीआयकडून कोणतेही समाधानकारक उत्तर आलेले नाही. अशा परिस्थितीत Paytm बुडाल्यास त्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या अकरा लाख लोकांच्या पैशांचं काय होणार हे पाहावं लागेल. Paytmचा I P O आला तेव्हा तो देशातील सर्वात मोठा I P O होता. त्यावेळी मोठ्या प्रमाणात किरकोळ गुंतवणूकदारांनी त्यात पैसे गुंतवले होते. कंपनीच्या कामगिरीत सुधारणा झाल्यानंतर मोठ्या संख्येने एफ आय आय आणि म्युच्युअल फंड योजनांनी Paytmमध्ये पैसे गुंतवले आहेत. सुमारे अकरा लाख रिटेल इन्व्हेस्टर्सनी Paytm शेअर्समध्ये गुंतवणूक केली आहे. रिटेल इन्व्हेस्टर्स म्हणजे किरकोळ गुंतवणूकदार म्हणजे असे लोक ज्यांची कोणत्याही समभागातील गुंतवणूक दोन लाख रुपयांपेक्षा कमी आहे. Paytmचे हे गुंतवणूकदार I P ओच्या घसरलेल्या किमतीचा फटका सहन करत आहेत. त्यात आता जर Paytm बुडाली तर या लोकांना सर्वात मोठा तोटा सहन करावा लागेल. Paytmमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांमध्ये केवळ किरकोळ गुंतवणूकदारच नाहीत तर पाचशे चौदा एफ आय आय म्हणजेच परकीय संस्थात्मक गुंतवणूकदार आणि सत्त्याण्णव म्युच्युअल फंड योजनांचाही गुंतवणूक केलेली आहे. अशा प्रकारे पाहिल्यास Paytm बुडाल्यास बाजारपेठेत भयंकर गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. या सत्त्याण्णव म्युच्युअल फंड कंपन्यांमध्ये फक्त सामान्य माणसाचे पैसे गुंतवले जातात. अँटीफिन नेदरलँड होल्डिंग्स चीनच्या अँटी ग्रुपची उपकंपनी Paytmमध्ये नऊ पॉईंट एकोणनव्वद टक्के हिस्सेदारी आहे. याशिवाय मॉरिशसच्या सेफी ली मॉरिशस कंपनी लिमिटेडचे दहा पॉईंट त्र्याऐंशी टक्के, रेझिलियंट ॲसेट मॅनेजमेंटचे दहा पॉईंट एकोणतीस टक्के, S V F India holdings Cayman सहा पॉईंट सेहेचाळीस टक्के, सेफ पार्टनर्स इंडियाचे चार पॉईंट सात टक्के शेअर्स एफ आय डी म्हणून गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांमध्ये आहेत. एफ पी आय म्हणून कॅनडा पेन्शन प्लॅन इन्व्हेस्टमेंट गार्डने एक पॉईंट सत्याहत्तर टक्के हिस्सा घेतला, तर बी एन पीने देखील Paytmमध्ये एक पॉईंट तेहतीस टक्के हिस्सा घेतलेला आहे. आर बी आयनं Paytm बँकेच्या केलेल्या ऑडिटमध्ये एकाच पॅन कार्डवर अनेक अकाउंट्स आढळले, ज्याचे व्यवहार संशयास्पद होते. सोबतच अनेक अकाउंट्समध्ये के वाय सी संदर्भात देखील त्रुटी आढळल्याचं कळतं. प्रमोटर कंपनी असलेल्या Paytmसोबत अंतर राखून व्यवहार करणं आवश्यक असताना थेट व्यवहार झालेत, ज्यात आरबीआयच्या नियमाचे उल्लंघन झाल्याचं दिसून आलं.